धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सध्या छत्रपती Sambhajinagar हे इलेक्ट्रॉनिक हब म्हणून पुढे येत आहे. सध्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दावोसच्या दौऱ्यावरती आहेत आणि तिथनं लाखो आणि हजारो कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक ते महाराष्ट्रासाठी घेऊन येतात. मागच्या वर्षी ते ज्यावेळेस दावोसला गेले होते त्यावेळेस त्यांनी छत्रपती Sambhajinagar, नागपूर तसेच मराठवाडा आणि विदर्भासाठी एक मोठी सौगात घेऊन आले होते आणि त्याचाच परिपाक म्हणून आपल्या छत्रपती Sambhajinagarच्या बिडकीन शेंद्रा डीएमआयसी प्रकल्पात लाखोवधींची, कोट्यावधींची, हजारो कोटींची गुंतवणूक ही सध्या होती आहे. किर्लोस्कर, त्याचबरोबर एथर अशा इलेक्ट्रिक वाहन निर्मितीमधल्या कंपन्या आपल्या मोठमोठ्या कंपन्या या ठिकाणी टाकतात. तर याच सगळ्या गोष्टींच्या धर्तीवर छत्रपती Sambhajinagar जिल्ह्याला एक मोठा रिंग रोड हा प्रस्तावित झालाय, त्याची घोषणा देखील झाली आहे. कसा आहे बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. तर शेंद्रा, बिडकीन आणि वाळूज या औद्योगिक पट्ट्यांना एकमेकांशी जोडण्यासाठी या रिंग रोडची गरज होती. छत्रपती Sambhajinagar परिसरातील औद्योगिक विकासाला मोठी चालना या रिंग रोडमुळे मिळणार आहे. शेंद्रा, बिडकीन आणि वाळूज या प्रमुख औद्योगिक वसाहतींना जोडणाऱ्या प्रस्तावित रिंग रोडचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. तसेच भूसंपादन प्रक्रियेला हिरवा कंदील मिळालेला आहे आणि हा रस्ता तब्बल सहा पदरी ग्रीनफील्ड रस्ता असणार आहे आणि सुमारे सदुसष्ट किलोमीटर लांबीचा हा रिंग रोड असणार आहे. तर औद्योगिक दळणवळण अधिक वेगवान होण्यासाठी या रिंग रोडची निर्मिती केली जाते. या रिंग रोडचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाकडून शासनाकडे सादर करण्यात आलेला होता. शासनाने त्यावर तातडीने सहमती दर्शवलेली आहे. सर्वेक्षण आणि भूसंपादनाला मंजुरी दिलेली आहे. सध्या सर्वेक्षण करणाऱ्या कंपनीची निवड करण्याची निविदा प्रक्रिया राबवण्याची फाईल मंजुरीसाठी दाखल झालेली आहे आणि निविदा प्रक्रिया सुरू होणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता एस एस भगत यांनी ही माहिती दिलेली आहे. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यात शेंद्रा, बिडकीन आणि वाळूज ही औद्योगिक विकासाची प्रमुख केंद्र मानली जातात. ऑरिक सिटी अंतर्गत बिडकीन आणि शेंद्रा तर एमआयडीसी अंतर्गत वाळूज, चिकलठाणा आणि परिसरातील इतर भागांचा समावेश होतोय. या ठिकाणी मोठ्या उद्योगांची पावले वळताना दिसतात. त्यामध्ये Ather Energy, Toyota Kirloskar, J S W Green Mobility आणि लुब्रिझोल सारख्या कंपन्या, नामांकित कंपन्या या ठिकाणी आपली गुंतवणुकीची घोषणा केली आहे. त्यांच्या कंपन्यांची उभारणी देखील या ठिकाणी चालू आहे. एक हजार दोनशे एकसष्ट कोटी रुपयांची गुंतवणूक गुंतवणूक ही सध्या होते. त्यामुळे हजारो तरुणांना रोजगाराच्या संधी निर्माण झालेल्या आहेत. तर याचमुळे रिंग रोड साठी साठ किलोमीटरचा रुंद रस्ता हा होतोय. साठ मीटर रुंद जमिनीची आवश्यकता या ठिकाणी लागणार आहे. तर कसा असणार आहे रोड हे देखील जाणून घेऊयात. करमाड एकोड पासून हा रस्ता सुरू होतोय. करमाड एकोड पासून सुरू होणारा रस्ता पाचोड मार्गे थेट ढोरेगाव पर्यंत जातोय आणि हा प्रस्तावित रिंग रोड शहरासाठी दिलासादायक ठरतोय. हा मार्ग कार्यान्वित झाल्यानंतर अवजड वाहतूक थेट शहराबाहेरून वळवता येणार आहे. छत्रपती Sambhajinagar मधील दैनंदिन वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी या रिंग रोडमुळे होणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ देखील लक्षणीयरित्या वाचणार आहे. उद्योगांसाठी जलद दळणवळणाचा नवा पर्याय या ठिकाणी उपलब्ध होतोय. शेंद्रा, बिडकीन आणि वाळूज या औद्योगिक पट्ट्यांना एकमेकांशी जोडण्यासाठी या रिंग रोडची गरज ही दीर्घकाळ भासत होते. शासनाने अखेर या महत्वाच्या प्रकल्पाला मंजुरी दिली आहे. प्रस्तावित रस्त्यासाठी सुमारे साठ मीटर रुंदीची जमीन ही संपादित केली जाणार आहे. ग्रीनफील्ड पद्धतीने हा रस्ता विकसित केला जातोय. या प्रकल्पामुळे औद्योगिक वाहतूक सुरळीत होण्याबाबतच शहराचा सर्वांगीण विकास हा जोरदार पद्धतीने होणार असा विश्वास व्यक्त केला जातोय. भूसंपादन निधीला मान्यता मिळालेली आहे. करमाड ते बिडकीन मार्गावरील बत्तीस किलोमीटर आणि बिडकीन ते ढोरेगाव पस्तीस पॉईंट आठ किलोमीटर रस्त्याच्या भूसंपादनासाठी आवश्यक निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. करमाड बिडकीन मार्गासाठी तीनशे पंधरा कोटी रुपये तर बिडकीन ढोरेगाव मार्गासाठी चारशे तीस कोटी रुपये निधी हा दिला जाणार आहे. तर मंडळी, दोन टप्प्यात हा मार्ग होतोय. करमाड बिडकीन ते बिडकीन ढोरगाव असा हा रस्ता. या दरम्यान ज्यांच्या जमिनी या रस्त्यांमध्ये जाणार आहेत त्यांच्यासाठी मोबदला आणि त्या मोबदल्यासाठी जवळपास सात साडेसातशे कोटी रुपयांपर्यंतची तरतूद ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर तुमचा तुमचं शेत किंवा तुमची जमीन या रस्त्यात जाणार आहे का? जाणार असेल कमेंट करून कळवा आणि ज्यांची जाणार असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडीओ नक्की पोहोचवा, म्हणजे ते या बातमीने जागरूक होतील. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.